पर्यावरण स्वच्छ जलस्तर संदर्भात जनभावनेचा आदर करून सर्वदूर कायम अनुकरणीय असलेल्या उपक्रमाकरिता येथील जागरूक नागरिक व पदाधिकारी, जनप्रतिनिधी यांनी पुढाकार घेऊन अस्ताव्यस्त स्थितीत विद्रूप अवस्थेत आढळणाऱ्या आणि गोळा केलेल्या मूर्त्या, फोटोंसह निर्माल्य सकाळी 11 वाजता छत्री तलाव येथे आदरपूर्वक धरती मातेला अर्पण करण्यात आले. मनपाच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबविण्यात आला आहे तो सर्वदूर अनुकरणीय आहे. मनपा प्रशासक तथा आयुक्त देविदास पवार यांच्या मार्गदर्शनात राबविण्यात आलेला हा उपक्रम कायम स्मरणात राहण्यासोबतच अभिमानास्पद ठरणारा आहे, असे विचार उपायुक्त श्यामसुंदर देव यांनी व्यक्त केले. जनभावना आणि श्रद्धा यामुळे रस्त्याच्या कडेला, विहिरीवर, कंपाऊंड वॉलवर, मोकळ्या मैदानात, नाल्याच्या काठावर जिथे जिथे जागा मिळेल तिथे तिथे अस्ताव्यस्त फुटलेल्या, तुटलेल्या, विद्रूप अवस्थेत आढळणाऱ्या मूर्त्या, फोटो मनपाचे स्वच्छता कर्मचारी सुद्धा एकाएकी उचलू शकत नव्हते आणि सर्वदूर होणारी विटंबना मात्र सर्वांच्याच दृष्टीस पडत होती. अशावेळी कायम सकारात्मक उपक्रम राबविणारे MH 27 ATS ग्रुपचे सदस्य यांनी अन्य मान्यवरांशी या विषयाबाबत केलेल्या चर्चेअंती मनपा आयुक्त देविदास पवार यांना दिलेल्या निवेदनानंतर प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर पाचही मनपा झोन कार्यालय अंतर्गत हजारोंच्या संख्येने गोळा झालेल्या मूर्त्या, फोटो धरती मातेला अर्पण करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, उपअभियंता नितीन बोबडे, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, माजी महापौर अशोक डोंगरे, माजी उपमहापौर डॉक्टर राजेंद्र तायडे, प्रदीप बाजड, माहिती अधिकार कायदा तज्ज्ञ सुधीर केने, मराठी विज्ञान परिषदेचे प्राध्यापक प्रवीण गुल्हाणे, रावसाहेब टेकाडे, सक्रिय कार्यकर्ते विनोद मोदी, माजी उपमहापौर प्रमोद पांडे उपस्थित होते. घरोघरी दररोज येणारी दैनंदिन कचरा गोळा करणारी गाडी सुरू करणे, निर्माल्य संकलन करून विल्हेवाट लावणे, धार्मिक भोजनानंतर अन्न बेकार न जाऊ देता योग्य मार्गाने विल्हेवाट लावणे, वृक्षारोपण, संपूर्ण कोरोना काळात घरोघरी नागरी वस्तीत जाऊन स्प्रे फवारणी करणे असे एक ना अनेक सकारात्मक उपक्रम राबविण्यात सदैव तत्पर आणि अग्रेसर असणाऱ्या MH 27 ATS ग्रुपसह या अभिनव जनहितकारी उपक्रमाचे तसेच अमरावती मनपा प्रशासक देविदास पवार आणि मनपा प्रशासनाचे सर्वदूर सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
मूर्त्या या सगळ्या खोदलेल्या खड्ड्यामध्ये टाकण्याच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेलो आहे. 2-3 दिवसापूर्वीच श्री प्रमोद पांडे माजी नगरसेवक अमरावती महापालिका हे माननीय आयुक्तांना विनंती करण्यासाठी आले होते या उपक्रमात येण्यासाठी, परंतु काही कारणास्तव माननीय आयुक्त आत्ता या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु मला सांगायला अतिशय आनंद होतो की अमरावतीमध्ये अशा पद्धतीचा एक कन्स्ट्रक्टिव्ह उपक्रम होत आहे. मूर्त्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे जे पिण्याचं पाणी आहे ते प्रदूषित होणे या प्रकाराला आळा बसेल. मी आत्ता चर्चा करत असताना अमरावतीमध्ये यापूर्वी देवीच्या मूर्त्यांवर किंवा इतर मूर्त्यांवर टाकत असलेले हार हे गोळा करून त्याचा खत करण्याचाही प्रयोग करण्यात आलेला होता असं मला कळालेलं आहे. त्याचबरोबर ज्या घरोघरी खाण्याचं अन्न आहे ते जर वाया जात असेल तर इथे अमरावतीचे पांडे साहेबांनी मला सांगितलेलं आहे की ते अन्न गोळा करून स्वतः चव घेऊन तर खाण्यायोग्य असेल तर ज्यांना गरज आहे त्यांनाही ते वाटप करतात. या पद्धतीच्या अत्यंत अनुकरणीय उपक्रमाला सहभागी होताना मला अतिशय आनंद होत आहे. मला असं वाटते की Maharashtra मध्ये हा एक अत्यंत अनुकरणीय उपक्रम व्हावा आणि पिण्याच्या पाण्याचं शुद्धीकरण तसं राहावं, जे पाणी खराब होऊ नये, लोकांना चांगलं पाणी मिळावं आणि या ठिकाणी ज्या मूर्त्या टाकलेल्या आहेत या ठिकाणी वृक्षारोपण व्हावं, चांगले वृक्ष लावण्यात यावेत आणि हा उपक्रम माझ्या Maharashtra मध्ये संपूर्णपणे सगळ्या Maharashtra त त्याचं अनुकरण व्हावं अशा या शुभेच्छा या ठिकाणी या उपक्रमाला देतो.
तर्फे गणपती आणि दुर्गादेवीचं या ठिकाणी आपण धरती मातेला आपण अर्पण केलेल्या मूर्त्या. तर ह्या आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय माजी आमदार श्री धाने पाटील साहेब, माननीय माजी महापौर श्री डोंगरे साहेब, माननीय माजी उपमहापौर श्री प्रमोद भाऊ पांडे, माननीय श्री उपायुक्त श्री देवसर अमरावती महानगरपालिका, माननीय श्री पुसतकर साहेब, माननीय श्री हडाले, उपस्थित सर्व नागरिक, सगळे कर्मचारी, सर्व प्रभागातील अधिकारी यांचा या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि अशाच प्रकारची जे हे आहे या ठिकाणी जे आम्ही नियोजन केलं, अशाच प्रकारचं नियोजन आम्ही पुढच्या वर्षी पण करू असे मी सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित भरभरून प्रतिसाद दिला त्याबाबत सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.